नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या सतत पडणाऱ्या पावसामुळं साधारण 1.5 महिना हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. त्याच्यामध्ये ज्या लेट लागवडी झाल्या किंवा ज्या आता बांधणीच्या किंवा फुटव्याच्या अवस्थेमध्ये जे जे प्लॉट आलेत, टोमॅटो प्लॉट, त्यांची अवस्था म्हणजे अतिरिक्त पाण्यामुळं खतांचं व्यवस्थापन खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिस्टर्ब झालं. अक्षरशः जमीन उपळली, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्या प्लॉटांमधून, त्या क्षेत्रामधून किंवा त्या जमिनीमधून नितळ पाणी वाहत आहे. साधारण 15,000 काडी लागवड झालेला हा प्लॉट इथे, त्याच्यामधून पूर्ण नितळ पाणी खाली बोधाच्या खाल्ला जो पट्टा आहे खाल्ला, जी ओगळी म्हणजे उपळ परिस्थिती ह्या प्लॉटमध्ये आहे. त्या अवस्थेत पण प्लॉटची कंडिशन चांगल्या प्रकारे आहे, पण ह्या ठिकाणी खतांचं नियोजन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ राहिल्या, समस्या तयार होतात. त्या कंडिशनला या प्लॉटांना कशा पद्धतीने खतं व्यवस्थापन करून किंवा फवारणी माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला या प्लॉटांचं चांगल्या पद्धतीने दर्जेदार किंवा जास्तीत जास्त फुटवे कशी करून घेता येईल या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडीफार माहिती बघणार आहोत. या कंडिशनला साधारण पहिल्या बांधणीच्या अवस्थेमध्ये हा प्लॉट आहे, फुटवा चांगल्या पद्धतीने येतोय, पण बऱ्याच ठिकाणी काही प्लॉट बघण्यात आले का अतिरिक्त पाण्यामुळे खतांचं व्यवस्थापन करणं खूप मोठ्या अडचणी तिथं शेतकऱ्यांना येत आहेत. त्या अवस्थेमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने फुटवा कसं करून घेता येईल त्या संदर्भातला आपण थोडीशी माहिती आपण बघू. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे, त्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश, त्याला सोबत मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, यांचा संतुलित वापर करून चांगल्या पद्धतीने फुटवे काढून घेणं आपल्याला गरजेचे आहे. आता बरेचसे प्लॉट साधारण 15 ते 18 दिवसाचे झाले, फुटवे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी आपल्याला बघायला मिळतात. मग त्या ठिकाणी आपल्याला कमी कालावधीमध्ये फुटवं होणं पण गरजेचं आहे. बांधणीला पण प्लॉट आलेला आहे, त्या अवस्थेमध्ये आपल्याला फुटवे कसं करून घेता येईल त्याकरता आपल्याला सर्वप्रथम खताचे डोस समजून घेणं गरजेचं आहे. त्या अवस्थेत आपल्याला पहिला खताचा डोस देणं गरजेचं आहे. तिथे 0-60-20, 0-60-20 घ्यायचं आपल्याला एकरी साधारण 7 किलो आणि त्याच्यामध्ये 0-0-50 एकरी घ्यायचं आपल्याला 4 किलो. हे आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं. ते ड्रिपचं पाणी देत असताना साधारण लिक्विड तयार करून ठेवायचं, जे तुम्ही 100 लिटरमध्ये पाणी तयार करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ड्रिप आणि लिक्विड हे सोबत चालू करायचे. साधारण तुम्हाला जर लिक्विड सोडण्यासाठी जर पाऊण तास जात असेल तिथं साधारण आपल्याला 20 ते 25 मिनिटांमध्ये हा खताचा डोस देणं खूप गरजेचं आहे. हा डोस देत असताना एक काळजी घेणं गरजेचं आहे की शेवटच्या ड्रिपरपर्यंत, शेवटच्या नेपलपर्यंत किंवा शेवटच्या लाईनपर्यंत आपलं लिक्विड सुटलं की नाही याच्यासाठी आपण कलरचा वापर जर केला का जेणेकरून आपल्या लक्षात येईल की शेवटच्या टोकापर्यंत लिक्विड पोहोचलंय. ज्यावेळेस कलरचं पाणी तुमचं नितळ पाणी येईल त्यावेळेस तुमचं मोटर बंद करणं गरजेचं आहे, त्या जेणेकरून अतिरिक्त पाणी पण होणार नाही. ही काळजी या अवस्थेमध्ये घेणं गरजेचं आहे. आणि पाण्याचा पण जो अतिरिक्त वापर किंवा गरजेपेक्षा पाणी तिथं त्या मुळांच्या कक्षेमध्ये जाणार नाही याची काळजी करून घेणं गरजेचं आहे. त्याला दुसरा पण ऑप्शन आहे, जर क्षेत्र कमी असेल, साधारण एकराच्या आसपास किंवा एकराच्या आत जर क्षेत्र असेल तर तुम्ही रासायनिक खतांचा पण या पद्धतीमध्ये वापर करू शकता. तर रासायनिक खताचा वापर करत असताना दोन्ही झाडांच्या मध्ये या अवस्थेमध्ये, बांधणीच्या अवस्थेत जर प्लॉट आलेला असेल तर त्या दोन्ही झाडांच्या मध्ये ते एक होल घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही दाणेदार स्वरूपामधलं खत आपण टाकू शकतो. तिथं दाणेदार स्वरूपामध्ये तुमचं 15-15 असेल, 10-26 असेल, साधारण एकरी तुम्हाला 15-15 50 किलो आणि 10-26 घ्यायचं असेल तर ते 50 किलो हे एकत्र घेऊ शकता. किंवा जर अतिरिक्त वाढ असेल तर 10-26 एकरी 100 किलो हे तुम्ही प्लेन टाकू शकता. या दोन्ही झाडांच्या मध्ये एक होल करून त्या होलामध्ये पसरून जितकं टाकता येईल तितकं टाका, जेणेकरून प्रत्येक मुळीला त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. हा झाला पहिला खताचा डोस. त्याच्यानंतर दुसरा खताचा डोस देत असताना त्याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतोय. त्याच्यासाठी आपल्याला कॅल्शियम ऑक्साईड जे कंपनीचं तुमच्याकडे अवेलेबल असेल ते कॅल्शियम ऑक्साईड घ्यायचं आपल्याला 3 किलो, त्याच्यासोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे 12 किलो. हा आपल्याला त्याच सिस्टीममध्ये की आपला जो खताचा पहिला डोस सोडला आहे ड्रिपच्या माध्यमातून त्याच पद्धतीनं हा पण आपल्याला खताचा डोस एकरामध्ये, हे खताचे डोस मी देतो एकराचे दिलेले, ह्या पद्धतीनं हे खताचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा जो तिसरा डोस येईल आपल्याला खताचा डोस द्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पोटॅशची लेवल वाढवून घेणं गरजेचे आहे. त्याकरता आपल्याला 0-0-50 घ्यायचं एकरी 12 किलो. त्याच्यासोबत आपल्याला सल्फर घ्यायचं आहे, ते स्प्रे ग्रेडचं जे सल्फर येतं ते आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून वापरायचं आहे, ते घ्यायचं आहे एकरी 2 किलो. हे दोन्ही एकत्र आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं आहे. त्याच्यानंतर फवारणीच्या माध्यमातून आपल्याला कोणत्या पद्धतीनं कसं नियोजन करता येईल, ज्यावेळेस एक लिओसिनचा आपण तिथं वापर करू शकतो. लिहोसिन ज्यावेळेस मूळतः जर झाडातली ग्रोथ चांगली असेल तिथं लिहोसिन चांगल्या प्रकारे काम करतं. त्या ठिकाणी आपल्याला लिहोसिन घ्यायचं आहे 200 मिली, त्याच्यासोबत बुरशीनाशक घ्यायचं आपल्याला 22 टीन हे 250 ग्रॅम आणि मिक्स मायक्रोन्यूट्रन त्याच्यासोबत घ्यायचे 250 ग्रॅम. हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीने फवारणी करून घेणं गरजेचं आहे. ह्या कंडिशनला किंवा या अवस्थेमध्ये लिहोसिन चांगलं काम करतं. बरेच शेतकरी झाडामध्ये विगर नसतानाही किंवा वाढ चांगल्या पद्धतीनं नसतानाही तिथं लिहोसिनचा वापर करतात, त्याचे दुष्परिणाम पण आहे. झाडामध्ये चांगल्या पद्धतीने कोणताही जर वाढ नियंत्रक ज्यावेळी तुम्ही फवारत असाल, झाडामध्ये चांगल्या पद्धतीनं जर ग्रोथ असेल, विगर चांगल्या पद्धतीनं असेल तर चांगल्या पद्धतीने ते काम करतं. त्याकरता लिहोसिनचा वापर करताना शेतकऱ्यांनी ही काळजी घेणं गरजेचे आहे. या पहिल्या फवारणीनंतर आपल्याला दुसरी फवारणी करून घ्यायची, त्याच्यामध्ये 05234 घ्यायचे 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये टिल्ट घ्यायचं आहे 15 मिली, गुमानेल घ्यायचं आहे 500 मिली. हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी करून घेणे गरजेचे आहे. त्याच्यानंतरचे ते तिसरी फवारणी आपल्याला करायची आहे. तिसरी फवारणी करत असताना त्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन यांचा वापर पण होणं गरजेचे आहे. त्याकरिता त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे 200 ग्रॅम, चिलेटेड झिंक घ्यायचं आहे 200 ग्रॅम, बोरॉन घ्यायचं आहे 100 ग्रॅम, त्याच्यासोबत आपल्याला अमिनो ॲसिड घ्यायचं आहे 200 ग्रॅम आणि चांगल्या पद्धतीने एक बुरशीनाशक अँट्राकॉल असेल, अँट्राकॉल घ्यायचं आहे तुम्हाला हे 500 ग्रॅम, हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं फवारणी करून घेणं गरजेचं आहे. हे खताचे डोस किंवा या फवारण्या ह्या प्रॅक्टिकली स्वरूपामध्ये आहे आणि त्याचा चांगला फायदा शेतकऱ्यांना होत आला आजपर्यंत.
तेच प्रॅक्टिकली अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही शेअर करत असतो. त्याकरता प्रत्येक शेतकऱ्यांना काळजी घेणं गरजेचं आहे का जिथं जिथं चांगल्या पद्धतीनं विगर असेल तर या पद्धतीचं जर शेड्यूल चांगल्या पद्धतीनं काळजीपूर्वक जर फॉलो केलं तर त्याचा 100% आपल्याला फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर काही अडचणी असल्यास, काही शंका असल्यास कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा, जेणेकरून त्या शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.